छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीचे काम सध्या सुरू असून बिडकीन या ठिकाणी या कामामुळे नागरिकांना आणि प्रवाशांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. वारंवार तक्रार करून देखील कुठल्याही उपाययोजना करण्यात येत नसल्याने आज अखेर बिडकीन ग्रामपंचायतच्या वतीने हे काम बंद करण्यात आले.
ये निकालो तुम्ही, मस्त निकालो, पूरा निकालो.
तो पहिले ना ये जोड़ने को बोल दो आप पहिले.
भाऊ, आधी हे बसने उचलतो इथून पूर्ण सगळं, हे सगळं बाहेर जाईल जेव्हा तितकेच पट चालणार आहे जे जोडायचं आहे.
काय माहितीये का, उगाच त्यांना विनाकारण आम्ही प्रेमाने घेऊन आलो, तुम्ही चालू आहे काम.
तसं नाही, आम्ही वारंवार तिकडून जे सांगते आम्हाला, आम्ही भाऊला सांगतो ना, पण प्राधिकरणवाले
प्राधिकरण येत कसे ते प्राधिकरण?
अग्रवाल साहेब.
मागील काही महिन्यांपासून जलवाहिनीचे काम मोठ्या कासवगतीने सुरू असल्याने वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. तसेच या कामामुळे रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली असून यात मोठ्या प्रमाणावर चिखलाचे प्रमाण वाढले आहे आणि जागोजागी पाणी साचले आहे. त्यामुळे वाहनधारकांना आणि नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत असल्याने याबाबत जलवाहिनीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तसेच कंत्राटदार यांना वारंवार सूचना देऊन देखील रस्ता दुरुस्ती आणि खड्डे बुजवण्याचे काम न झाल्याने हा निर्णय आम्ही घेत आहोत, असे सरपंच अशोक धर्मे यांनी सांगितलंय. तसेच जलवाहिनीच्या अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यांनी तातडीने रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती करावी, तोपर्यंत जलवाहिनीचे काम सुरू करू नये अशी मागणी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य.